सर्वात अगोदर ladkibahinyojana.maharashtra.gov.in या वेबसाईटवर यायचं आहे. आल्यानंतर पहिलं जी वेबसाईट आहे ती ओपन करायची. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे वेबसाईट पूर्ण ओपन होते.
तिला ते बी ती काय करते, तिच्यात ठेवलं का हातावर मस्त पार घेते पायानं हे लांब फेकून देते.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण वेबसाईटवरती लिंकवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर लाभार्थी आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं कॅपचा जसाच जसा हा बघून टाकायचा आहे.
भाव द्या ना त्या.
बघून टाकल्यानंतर लाडक्या बहिणीनं तुम्हाला इथं खाली विचारेल मी की सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करून OTP पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
हा, खेळती थोडंफार. कळत नाही अजून. हम्म.
त्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे हा इंटरफेस येणार आहे.
हा.
वॉर्निंग इथं येते बघा, या आधार क्रमांकाची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे.
काय ती खेळती आज बसेल की ती पोट उघडं ती जेवत होती.
असं जर तुमच्यासमोर जे ऑरेंज कलरमध्ये जर आलं तर समजून जायचं की तुमची KYC पूर्णतः सक्सेसफुली झालेली आहे.
हो.
तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, परत KYC करण्याची गरज नाही.
हा, जाऊन आली खेळती.
तुमचे पुढील हप्ते असेच चालू राहील. ही एक महत्त्वाची बातमी होती लाडक्या बहिणींनो.
काय मोबाईल लावून तिला.
अशाच नवीन अपडेटसाठी आपलं महाराष्ट्र राज्य योजना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका.
बरं बरं.
आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून योजनांची, सरकारी सर्व योजनांची माहिती अपडेट होत असते वेळोवेळी. चला तर भेटूया लाडक्या बहिणींनो नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह.
वय.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.